पूजा's किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे गुळ आंब्याची रेसिपी. एकदम सोप्या पद्धतीत गुळ आंबा कसा बनवायचा हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण रेसिपी तुम्ही बघा अशी मी आशा करते. आणि पूजा's किचनवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवनवीन रेसिपी आपण आपल्या चॅनलवर रोज अपलोड करत असतो. तर चला पटकन रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथे मी घेतलेल्या आहे 3 कैऱ्या. ह्या कैऱ्या आता आपल्याला स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायच्या आहे. एक 5 मिनिट मी कैऱ्या तशाच पाण्यात भिजत ठेवल्या होत्या. त्यानंतर मी हाताच्या साहाय्याने कैरी अशी हात लावून धुवून घेत आहे. आणि आता आपल्याला जो देठ असतो तो देठ आपल्याला कट करून टाकायचा आहे या पद्धतीने. आता कैरीवरची साल आपल्याला सगळी काढून घ्यायची आहे. थोडी थोडी करून मी ही सगळी साल या पद्धतीने काढून घेत आहे. कैरीची साल जर राहिली तर आपला गुळ आंबा कडवट होतो, त्यासाठी आपल्याला साल ही काढूनच टाकायची आहे. या पद्धतीची मी आता सगळ्या कैऱ्यांची साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या कैऱ्या व्यवस्थित अशा किसणीने किसून घ्यायच्या आहे. तर किसत्या वेळेस आपल्याला एक लक्षपूर्वक बघायचं आहे आपण किसतो कशा पद्धतीने. कैरी किसताना आपल्याला त्या कैरीचा जास्त गचका होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. असे लांब लांब काप निघले पाहिजे कैरीचे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी असे किसून घेतलेली आहे. कैरीचे असे शेवासारखे लांब लांब काप निघले की ते गुळांब्यामध्ये खाताना खूप छान लागत्या, त्यामुळे आपल्याला असे लांब लांब काप करून घ्यायचे आहे. आता कढाईमध्ये 2 चमचे इतके मी साजूक तूप टाकून घेतलं आहे. आता त्या साजूक तुपामध्ये आपल्याला थोडीशी लवंगा टाकायची आहे. लवंगाने खूप छान आपल्या गुळांब्याला चव येते. तुम्हाला जर अजून काही ॲड करायचं असेल तुमच्या आवडीप्रमाणे तर तुम्ही इथे ॲड करू शकता. लवंगा मस्त तडतडल्या की आपल्याला त्यात कैरीचा केलेला किस टाकून द्यायचा आहे आणि मस्त परतावून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला चूक करायची नाही आहे की कैरी जेव्हा आपण कैरीचा जो किस असतो तो टाकतो लगेच आपल्याला गूळ टाकायचा नाही आहे. ही चूक सगळ्यात आधी करायची नाही आहे. आधी आपल्याला मस्त कैरीचा किस परतावून घ्यायचा आहे आणि त्यात थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण जो गोड पदार्थ असतो ना त्यात थोडंसं मीठ टाकलं ना तर त्या पदार्थाची खूप छान चव वाढते. तर आता हा कैरीचा जो किस आहे तो हा मी गावरान तुपामध्ये व्यवस्थित परतावून घेणार आहे एक 5 ते 6 मिनिट. कैरीचा किस परतत असताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे, खूप फास्ट नाही आणि खूप कमी पण नाही. तरी या पद्धतीचा असा मी कैरीचा किस परतवून घेतलेला आहे आणि खाली आपल्याला अजिबात डागून द्यायचा नाहीये, सतत आपल्याला ढवळतच राहायचं आहे. जेव्हा ह्या कैरीच्या किसमधलं पाणी सगळं मुरलं जातं ना परतत असताना, त्यानंतरच आपल्याला यात गुळाचा वापर करायचा आहे. जर आपण आधी गुळ टाकला तर ती चव थोडी वेगळी लागते आणि आपला गुळ आंबा पटकन खराब होतो. आता किस मस्त परतलेला आहे, त्यानंतर मी टाकलेला आहे गुळ. तर कैरी होती अर्धा किलो आणि गुळ मी टाकलेला आहे 1.5 वाटी. तर 1.5 वाटी एवढा कमी का टाकला आहे, तर ही कैरी खूप आंबट नाहीये, गोड कैरी आहे, त्यामुळे मी 1.5 वाटी इतका गुळ टाकलेला आहे. कारण की खूप गोड पण गुळ आंबा छान लागत नाही, थोडा आंबट गोड असला की त्याची चव खूप छान लागते, त्यामुळे मी इथे 1.5 वाटी गुळ टाकून घेतला आहे. तुमच्या कैरीच्या चवीप्रमाणे तुम्ही गुळाचा वापर करू शकता. तर इथं आता गुळाचं पण पाणी होणार आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच आहे. आता तो गुळ मस्त कैरीमध्ये फोडून घ्यायचा आहे आणि त्याचं पाणी होतं ते पाणी आपल्याला सतत खालीवर म्हणजे जो मिश्रण केलेला आहे आपण कैरीचा किस्सा आणि गुळाचा तो सतत हलवत राहायचा आहे. गुळामुळं पटकन आपल्या कैरीला चटका बसतो. गॅस खालून चालू आहे आणि पटकन आपली कैरीचा किस डागला जातो. तर आपल्याला असं न करता कैरीचा किस डागून द्यायचा नाही, फ्लेम कमी ठेवायची आहे आणि मस्त हलवतच राहायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं कुठेही कढाईला गुळाचा चटका वगैरे असा बसलेला नाहीये आणि कुठे डागलेला पण नाहीये. आणि पाण्याचं प्रमाण तुम्ही बघू शकता, एक 10 ते 15 मिनिट आपल्याला कमी गॅसवर मस्त परतावून घ्यायचं आहे. मी मधी मध्ये गॅस फुल कमी फुल कमी करत होते, या पद्धतीचा आपण करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला गुळ आंबा हा तयार झाला आहे कसं ओळखायचं, गुळ आंबा असा एका साईडला ओढून घ्यायचा, जर गुळाचं पाणी येत असेल तर थोडं अजून पाणी ते जिरून द्यायचं. पूर्ण पाणी जिरलं आणि आपण एका चमच्यावर गुळ आंबा घ्यायचा, तो वरती उचलायचा आणि किती थिकनेसने खाली पडतो तो त्यावर डिपेंड असतं. जर पटकन पडला तर आपला गुळ आंबा अजून तयार झालेला नाही आणि थोडासा घटसर लोण्यासारखा जर पडला तर आपला गुळ आंबा तयार झालेला आहे, ज्यात गुळाचं पाणी राहिलेलं नाही किंवा थोडंसं आहे. अशा वेळेस गॅसची फ्लेम एकदम कमी करून ठेवायची. मीठ टाकून मस्त पुन्हा एकदा परतावून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही बघताच आहे गुळ आंबा आपला झाला आहे तयार. तर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला असा एकजीव करायचा आहे, पटकन असा गोळा तयार होतो का ते पण बघायचं आहे. गुळ आंबा तयार कसा म्हणजे तयार झाल्यावर कसा ओळखायचा ही एक ट्रिक आहे, जो असा पटकन चमच्याने हलवला की गोळा तयार होतो आणि चमच्याने असा वरती घेतला की खाली पटकन पडत नाही.
तर या पद्धतीने असा पटकन पडला नाही की ओळखायचा की गुळ आंबा तयार झाला आहे. हीच ट्रिक वापरून तुम्ही पण घरच्या घरी असा गुळ आंबा तयार करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण खूप कमी साहित्यात घरात जे सामान अवेलेबल आहे त्यापासून कशा रेसिपी तयार करता येईल अशा आपण आपल्या चॅनलवर रेसिपी अपलोड करत असतो. त्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला मग वाट कसली बघताय, पटकन सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला मग भेटू लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात पीत राहा, आनंदित राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तो लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much.